नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करते पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कोण आले माहिती का घरी?
कोण कोण आले?
हे बघा,
युट्यूब कर आली. हाय.
शैलाताई आलेले आहेत घरी. आणि शैलाताईंना आहे ना चिक्की खायला मी दिलेली, खाऊन बघा हो. आणि श्रध्दा ताईंना सांगा, श्रध्दा म्हणतात की साखरेची नाही बनवलेली मी आतापर्यंत, गुळाचीच बनवतात.
तुम्ही साखरेची केली?
हो, मी साखरेची केलेली, तर बघा बरं.
खूपच टेस्टी.
कडक झाली काय?
कडक झाली पण चवीला छान झाली.
नाही नाही, जास्त कडक झाली का आपण दुकानातून आणतो तशीच आहे.
नाही, तशीच आहे, दुकानावरती जास्त कडक असते.
आणि टेस्टला कशी झाली?
हां, मस्त.
मस्त झाली ना?
मला शिकवा ना.
हां, शिकवीन ना. आज व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघून मग बनवा. पण एवढंच आहे की माझ्याकडे थोडंसं तूप कमी होतं. जे तूप आहे ना, मी अर्धा चमचा टाकला होता, तर तुम्ही एक चमचा टाका. आणि पोलपटवर न करता एखादं ताट नाही का, आपलं स्टीलचं ताट असतं ना, स्टीलच्या ताटवर घी लावायचं आणि त्याच्यावर लाटायचं. ठीक आहे.
मस्त.
हम्म.
आमच्या साहेबांना उपवासाला लागतंय, मी पण ट्राय करेन.
चॉकलेट
चॉकलेट आणू?
Five star.
तुम्हाला दिलेलं मी तर खाल्लंच नाही.
मी खाल्ला आता.
कालच हो ताई, कालच मी डिमांडवर आणलाय शेंगदाणा चिक्की.
हां, होय.
तुम्ही घरी बनवू शकतो ना?
अहो महाग नाही परवडत माहिती का, कारण आता इथं पण बघा खालून एक पॅकेट रो रोशन एवढं एवढंच आणतो, एकच पीस असतो पाच रुपयाचा.
हा, आपण आपण घरी करू शकतो, किती टेस्टी आहे, किती छान बनवली तुम्ही.
आणि मग काय,
मला शिकवा तुम्ही, मी उद्या करणार.
नक्की नक्की व्हिडिओ बघा आणि बनवा.
हम्म.
आणि जर नसेल व्हिडिओ बघायचा तुम्हाला तर मी बनवायला तुम्हाला शिकवीन कसं.
नाही नाही, बघते ना कधी टाकलाय व्हिडिओ.
टाकलं आपला दोनचा टायमिंग आहे आणि काढताना दाखवायचं होतं, पण ते काय झालं दोनचा टायमिंग होऊन गेला होता, त्याच्यामुळे मी काय काढताना दाखवले नाही. मला लवकर टाकायचा होता व्हिडिओ त्याच्यामुळं.
मस्त, चांगला आहे.
आणि श्रध्दा ताईंची अजून एक कमेंट आहे बरं का, की ती काय म्हणतात माहिती का, जी वांग्याची भाजी बघितली ना तुम्ही, तर त्यांची कमेंट काय आहे, तुम्ही जसं बटाटा कापला तसं वांग पण का नाही कापलं बारीक, तर का नसं कापलं तुम्ही सांगा बरं.
हम्म. हम्म. ह्यासाठी कापलं नसेल, वांग लगेच जास्त शिजतं आणि गिर होतं बारीक,
हां, मला पण श्रध्दा ताईंना हेच सांगायचं होतं की वांग लगेच शिजलं असतं, त्याच्यामुळं मी, आणि कशी कवळी वांगी होती ती, लहान लहान वांगी होती ना, त्याच्यामुळं मग मी त्यांना हां एकदम राईट बोलले.
लांब पुढे असल्यामुळे. हम्म. बरोबर बोलले ना?
आणि हे काय त्यांना मी पहिलं सांगितलं नव्हतं, आत्ताच विचारलं आहे की नाही हो.
किचन मधलं आपल्याला विचारा काय ते <laughs> स्वयंपाकाचं सगळं जमतंय.
हां, तर श्रध्दा ताई काय म्हणतात त्या की तुम्ही वांग पण तसंच कापायला लागत होतं, बटाटा जसा बारीक कापला तसंच.
हम्म.
तर माझं मत असं होतं की ते कवळी वांगी होती, लगेच शिजली असती, म्हणून त्यांच्या दोनच फोडी केल्या आणि खूप लहान लहान वांगी होती ती. तर चला आता आम्ही चाललेलो आहे देवाला.
चला चाललोय मंदिरात,
आज पहिला सोमवार आहे ना,
त्याच्यामुळं आम्ही चाललोय आज.
वर्षातला पहिला सोमवार आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललोय दर्शन घ्यायला.
आमची अजून एक मैत्रीण येते आमची.
दोघींना पण उपवास आहे आणि आहे ना रुपाली ताई आहेत खाली. तर चला, आणि सामान पण आणायचं आहे, है की नाही, मला अजून पण सामान आणायचं आहे.
चला मग. हा,
तर अजून एक गुड न्यूज देते बरं का तुम्हाला, सांगते.
टीव्ही
<laughs> तर गुड न्यूज द्यायची आणि त्याच्यासाठी सामान आणायचं चाललेली आहे. जे सेटअप बॉक्स लावायचं आहे ना, तर सेटअप बॉक्स ठेवायला ते हे आणायचं आहे. तर तिकडं नाही भेटलं तर इकडं जायला लागेल बरं का आपल्याला.
अरे मग इकडे भेट आहे.
वेळचं दुकान आहे.
हा.
हा, भेटेल भेटेल.
तर तुम्हाला दाखव. तर बघा, हा टी व्ही आणलेला आहे आणि येणार आहेत आता उद्या बसवायला येणार आहेत, तेव्हा दाखवते तुम्हाला.
छान आहे ना एल जीचा, आमचं पण एल जीच आहे. आमचं तर आम्ही खडकी ह्याच्यातून काढलं नाही, आमच्या खडकीचं दुकान आहे ना.
एल जीचा घेतलेला आहे फोर्टी थ्री इंचचा. तर आता ते सेटअप बॉक्स ठेवायसाठी मला जायचं आहे आणायला.
नऊ वर्षांनी एक रुपया खर्च नाही. व्हिडिओ माझा राहिला ना.
चालले ए हां, स्टोल राहिला.
काय काय?
तर चला आता जाऊया, दर्शन घेऊ देवाचं मस्तपैकी आणि सेटअप बॉक्स ठेवण्यासाठी सामान घेऊन येऊ. हो का, कोण आलंय
अरे बरोबर ना.
बरं झालं ना मी चेंज केलं.
का हो? तुम्हाला वाटलंच असेल ना. तुम्हाला काय घ्यायचं?
हा,
हा?
तुम्हाला काय घ्यायचंय?
काय दिसेल ते घ्यायचं, इथून नाही ठरवून जायचं.
वाचा दिसेल ते आपला.
पालेभाज्या भेटतील.
तर इथं आलो आहोत मंदिरात आणि इथं महादेवाचं मंदिर आहे आणि दत्त मंदिर पण आहे. तर आलोय आणि इथं बघा ह्या माय लेकरं आहे ना, एवढी छान खेळत होती ना, मस्त खेळत होते. पण ते आईची नजर आहे ना इकडं आल्यामुळं ती काही करतच नव्हती ॲक्शन, ती कॅमेराकडेच बघत बसली होती आणि ते पिल्लू खेळत होतं तिच्यासोबत.
काय दिसलं तुम्हाला?
मांजर.
पिल्लं आहेत का? पाळलेलं आहे ना?
अय मन्या, मन्या
एकच आहे.
काय काय रे, काय ग? हा चल. जाय. नाही वे.
यांची पूजा लयच भारी असते रे.
हो ना, किती उशीर करतात, छान करतात ना.
आपल्या इकडे पाया पडलं का निघालं. ए, कढई घेतली होय?
हम्म.
दाखवा कोणती घेतली.
मी मार्केटमध्ये मनीला फोन कर.
छान आहे ना?
हा,
ती माझी ब्लॅक झाली ना म्हणून मी घेतली.
केवढ्याला घेतली?
मी नाही बोलती, तू बोल.
दीडशे रुपयाला.
टाकलाय बाई.
छान आहे.
हलकी आहे ना, लाईट वेट आहे पण.
मस्त होत.
कढाई हलकी आहे ना भाव.
ये बेटा
सरके.
हा,
हल्का बोला तो हम लोग
प्लेटा दोन घ्या ना.
खूप नाटके असतात लागले.
तुमच्या मोठाले असतील.
पावभाजीला हेच पाहिजे ना.
पावभाजी असतात ना.
हम्म. मिसळला, पावभाजीला. चला, आजच बनवा मग, काय की नाही मग प्लेटाचं उद्घाटन करावं ना.
त्याला वाटाणा नाही.
पाव भाजी बना.
वाटाणा
पावभाजी.
पावभाजी प्लेट, मिसळची.
ये दो लेना बहुत ज्यादा.
किती काय घेतली?
चला, पैसे.
इधर ही नया पहली बार इधर खोला है क्या आपने?
किती झालं गेलं?
हाँ बेटा,
एकदा घेतले की आठवडा करते फ्री.
तेरा हजार बाढ़ बेटा, क्या इतना तो इतना भी नहीं आता.
ए चला, बॅग घ्या.
माझ्या किटलीचं करा. व्हिडिओ नाही म्हणत, प्राईज लावा व्यवस्थित.
आणि घेतल्या देत
ते दोन घेतले का?
हे बाय, यांना दोघींना आहे ना बार्गेनिंग चांगली करता येते.
दाखवूया ना.
त्यांचं ते हिशोब नाही अजून जमला.
हा.
माझा हिशोब जोडा की करा ना व्यवस्थित.
नाही म्हणते.
उनको लेना है अंकल, कितने में बोले उनको?
अरे तुम्हाला घ्यायचे असं म्हणा.
ये बेटा
तीस मला तीन सौ है.
किसको भी रहने दो तो आड़े सौ बोला बोला लिया भाई लगेगा
दो सौ तीस दे.
दो सौ तीस लास्ट बोल रहे.
लास्ट. हाँ
ठीक आहे,
जाऊ दे.
चल निकाल.
काय बोलतो?
चलो ठीक है.
जाऊ दे म्हाताऱ्या माणसांना.
<laughs> माता समझता, बोलेगा सब
आपको मराठी आता है?
समझता है पर बोलता नहीं है.
समझता बेटा, अपन इतना बोलता नहीं है, बोलेगा
पैसे दे नाही रे.
मेरे भी रखता आपके पास.
सब समझता. <laughs> उसमें क्या होता बेटा?
ऑनलाईन पेमेंट आहे का विचारा, ऑनलाईन आहे का?
ऑनलाईन पेमेंट आहे.
नहीं आए ना.
ठीक आहे, मी ऑनलाईन करते.
मला दे इकडे माझी पर्स.
इथे कुठे खेळ भेटणार असेल की ना?
दाखवा ना.
आहे आहे भरपूर. हे ते पलीकडे दिसतंय ना.
बरं का, दीडशे रुपयाचं सामान
हो, ग्लास सोनासाठी घेतले का?
आणि भाजी दाखवली ना?
आहे. दाखवले तिथं.
दाखवली का?
मेथीची भाजी कुणाला माहितच नाही.
शॉपिंग केलेली.
ताई म्हटलं कुठे गेला होता, म्हटलं इथं झालं पावर भाजीला.
थोडा वेळ असं इथं बंद करा. एम सीचं काय करायचं तुम्हाला?
आपल्या जे <clears throat> आपण ती बेसनची भांडी घेतली ना,
डिझेल पण आहे.
बघा याचं.
तेव्हा माहिती नव्हतं आपल्याला ना. इकडं आहे ते
काय आहे दुकानात?
होतं की छान नळ वगैरे आहे तिथं.
अजून एखादा माणूस
काय म्हणले हाय दाखवा म्हणा.
अशी नाही भाऊ, चौकन नाही का?
हे तर ते कॉर्नर पीस आले. आम्ही नाही का मा महाराजांचं ठेवलेलं नाही का?
हम्म. हा हा
का-
सगळं कलर बिलर सगळं भेटते, काय नाही तिथे नाही.
हा हे ठीक.
काय ते.
त्याला ते पट्ट्या पाहिजेत की खालच्या असतील ना?
याच्यातच यायला पाहिजे, याच्यात नाही आलं. ठीक आहे, असंच असतंय.
हम्म.
आमच्या नुसती काच आणली होती.
नुसते असं पाहिजे.
असंच पाहिजे ना सपोर्टला.
हम्म हम्म.
हम्म. भाऊ काय प्राइस आहे याची?
ते तीनशे रुपये लागेल.
आणि याला ला काय ते खिळे वगैरे, काय पट्टी वगैरे काय
त्याला ते ब्रॅकेट घ्यावं लागेल.
ते आहे का?
पन्नास रुपये दोन येते.
पण आपल्या
काय होय.
पण हे आहे ना चांगलं
ते
फक्त सपोर्टला पाहिजे ना बाहेर.
तीनशे.
छोटे छोटे खेळ भेटतील का पेन वगैरे?
हे येईल ना बरोबर?
आपले मला खेळ आहेत पण काय माहित कसले ते ब्लॅकवाला आणि छोटे आहेत काय.
ते येतील ना बरोबर?
झाली आमची आहे ना.
सगळं सामान घेतलेलं आहे, परत काय चक्कर मारायला लागणार नाहीये. एक कुत्र चप्पल नेते तो का चप्पल खाल्ली त्यांनी, यांनी चप्पल खाल्ली. अरे चप्पल खाल्ली होय रे. भारी रांगोळी काढली. झाली का चप्पल खाऊन? हा चप्पल खाल्ली ना तू?
नाही खात ते.
खाल्ली ना? अहो खाल्ली बघा. हे तुम्ही म्हणताय तो खात नाही तो का खाल्लेली बघा. ते आतलं काढलंय आणि खाल्लंय. हा काय अरे असं करतात काय? हा आता खातोय मारपळ इथून जा. आतलं काढलं त्याने आणि खाल्लंय. ऐ बाई तिकडे गेली पार. तर चला आता जातोय घरी. आणि बघा रुपाली ताईने कसं पकडले.
मला ते भाज्या राहायची आमच्या घरात.
आणि मला नाही भाजी. दोघी जणी आता इथं वरती आल्यात बरं का भाज्या घेऊन दोघी पण
एक बाईक लावायला पाहिजे ना. किती छान हवा सुटली वर.
थंड हवेत भाजी निसतोय ना निवडतोय.
हायवेला. हम्म. <laughs> हो का?
पुणेरी भाषा निसायची का?
आम्ही निसतो बाई,
आम्ही निवडतो,
निवडतो पण म्हणतात. आणि चला मी पण आणलेली आहे, मी पण करते.
साफ करतोय निवडतो.
आणि चंद्र बघा, चंद्र आहे साक्षीला भाजी निवडताना. चांद की.